नमस्कार मित्रांनो, शिवा 13 ऑगस्ट प्रोममध्ये सीता येते आणि चकित होऊन म्हणते, हे सगळं शिवानी केलं? वाकडं तोंड करत म्हणते, शक्यच नाही, कारण शिवानी सकाळी लवकर उठून नागपंचमीची पूजा मांडलेली असते, ती पण अगदी सीताईपेक्षा पण चांगली. उर्मिला म्हणते, सीताई आपण किती जरी मान्य नाही केलं ना तरी ही पूजा शिवानीच मांडली. शिवा सगळ्यांना चहा देते. भाऊ म्हणतात, मी तर म्हणतो ह्या वर्षीचा प्रसाद शिवालाच करू दे, तसं पण तिचं हे पहिलं वर्ष आहे. प्रसाद म्हटल्यावर आशू शिवाकडं बघायला लागतो. ती जराशी गोंधळलेली असते पण घाबरत मात्र बिलकुल नाही. जाते आणि प्रसादाची तयारी करते आणि एखाद्या सुगरणबाईसारखं पुरण घालून प्रसाद बनवत असते. हे बघून कीर्ती आणि सुहासचा चांगलाच जळफळाट होतो. आता संपदा आणि शिवा एकमेकीला टाळी देतात. कीर्ती म्हणते, या शिवाला खूप कौतुक करून घ्यायचं असतं ना, आता बघते. ती जाते आणि काही कानोल्यामध्ये तिखट टाकून येते. आता शिवा सगळ्यांना प्रसाद वाटते, पण वाटताना मात्र तिखट टाकलेले कानुले सुहास आणि कीर्तीला देते. आता सगळे कानुले खातात आणि भरभरून कौतुक करतात. हे बघून कीर्तीला आश्चर्य वाटतं. सुहास आणि ती एक घास घेतात, पण तिखटामुळे त्यांची हालत खूप वाईट होते. पण सत्य समोर येणार ह्या कारणाने त्यांना तिखट प्रसाद खावा लागतो. ते दोघं शिवाकडे बघतात. शिवा हसायला लागते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.